बाबा म्हणत काहीच नाही, ते चिल्लर घे म्हणत. तो म्हणे चिल्लर, मी का चिल्लर दिसतो का तुम्हाला? चिल्लर देता मला. विठाला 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 विठाला. तर पहा, दोघांचा संवाद चालू चालू होता. तो म्हणे पैसे द्या आणि बाबा म्हणत पैसे नाही. आता करायचं काय? शेवटी तो म्हणे बाबा तुम्ही जर मला पैसे नाही दिले तर मी तुम्हाला मारणार. तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही बरं. तो डाकू म्हणे की बाबा मी तुम्हाला बंदूक मारेन. अरे बाबा म्हणत तू का मारशील मला? कारण तू कोणाला मारशील? तू मारशील त्या देहाला मारशील, आणि देह तसाही जाणार आहे. देहाच्या तीन गत्या होतात, शास्त्र सांगते, एक रसांत, विडांत, भस्मांत. आपण जर पृथ्वीमध्ये जर याला गाडलं तर रस होते त्याचा, म्हणजे रसांत. आणि याला जर जाळलं तर भस्म म्हणजे भस्मांत. आणि याला जर कुठेतरी फेकून दिलं तर याची विष्ठा म्हणजे कोल्हे कुत्रे खातात आणि खाल्ल्यानंतर त्याची विष्ठा म्हणजे विडांत, रसांत, भस्मांत, विडांत. तू कोणाला मारतो? नाही नाही म्हणे, ते वेदांताला का सांगू म्हणे म्हणे मी तुम्हाला मारेन. बाबा म्हणजे तू शरीराला मारशील, तू मला नाही मारू शकत. तो म्हणे म्हणजे शरीर आणि तुम्ही वेगळे वेगळे आहे का म्हणे. बाबा म्हणत हो, तू शरीराला मारशील पण आत्म्याला मारू शकत नाही, कारण की आत्मा कसा आहे? अमर आहे. नैनम छिंदंती शस्त्राणे नैनम दहती पावक न चैनम क्लेदयन्ति आपो न शोषयति मारुतः. आत्म्याला मारू शकत नाही आणि देहाला मारशील तर देह तसाही जाणार आहे. मग तो मारतो कोणाला? दहा पंधरा मिनिटं विचार केला, काय करावं काही कळत नव्हतं, बुद्धी हँग झाली होती. पण शेवटी विचार केला, धनच द्या म्हणे, नाहीतर गोळी मारतो. बाबा म्हणत सो इच्छा यथेच्छसी तथा कुरु. सगळं सांगितल्यानंतर जर माणूस ऐकत नसेल तर मग काय म्हणतात? यथेच्छसी तथा कुरु. आई वडील मुलाला सांगतात, मुलीला सांगतात, असं असं करू नको, कारण असं असं केल्यानं तसं तसं होते. मग शेवटी जर नाही ऐकलं तर मग काय म्हणतात? यथेच्छसी तथा कुरु, तुझी इच्छा जशी असेल तसं कर. पहा काय झालं पुढं. शेवटी त्या डाकून बंदूक काढली आणि बाबाला मारण्यासाठी पुढे केली. तो म्हणे बाबा मी तीन वेळा म्हणतो, तुम्ही जर दिले तर ठीक, नाही तर तुम्हाला मारेल. वन टू, आणि त्याच्या पुढे बाबा स्त्री म्हणतात विठाला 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 विठाला.
ऐका, कारण की त्याला असं नवल वाटलं की आपल्याला जर कोणी मारतो म्हटलं तर आपण लगेच भेतो, पण बाबा घेत नव्हते. कारण हरीच्या दासा म्हणजे हरी तैसे हरीचे दास तया नाही भय मोह चिंता आस होऊन राहते घास बडकी बडकट कास भक्तीची. म्हणजे संतांना भीती नसते. पण पहा पुढं काय झालं, त्यांना तीन वेळा म्हटलं, शेवटी गोळी मारली तर ते बंदूकची गोळी निघाली बाबांच्या चरणावर, त्याचं गुलाबाचं फुल झालं. विठ्ठल विठ्ठल. तर त्याला असं वाटलं कोणीतरी फेकलं असेल एखाद्या भक्तांना, त्याला पुन्हा दुसरी गोळी मारली, पण दुसऱ्या फुलीचं काय झालं, दुसऱ्या गोळीचं दुसऱ्या गोळीचं सुद्धा फुल झालं. पाहता पाहता चार पाच गोळ्या सर्व गोळ्या मारल्या बाबाच्या चरणावर, पूर्ण फुलं पडले. मग लक्षात आलं की हे मूर्ती कोणी सामान्य नाही, हे मूर्ती म्हणजे संत आहे. मग काय केलं, श्री संतांची माता चरणावर. कारण बाबांनी असे एकच चमत्कार नाही केला, असे अनेक चमत्कार केले, म्हणजे बाबाच्या हातून सहज झाले. कारण या ठिकाणी सुद्धा फार मोठा चमत्कार झालेला आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. तेच गुलाबाचं फुल सुद्धा इथं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि बाबांचे भक्त की असं नव्हते की हे वैष्णव आहेत, वारकरी आहेत म्हणूनच नाही, बाबाचे नास्तिक सुद्धा भक्त होते. तर बाबा एकाच्या घरी गेले, ते बी अचानक गेले, तर त्याचा स्वयंपाक चालू होता आणि त्याच्या घरी जे भांडं ठेवलं होतं त्या भांड्यामध्ये काय होतं, जीवना वेगळी मासोळी. हो, मग बाबा म्हणत आम्हाला तुमच्याच घरी जेवण करायचं. त्याच्या डोक्याला हात लावला. संत घरी आले, त्यांना काय हे द्यायचं काय? बाबा म्हणत पाहिजे तर त्या भांड्यातलंच पाहिजे. आता त्यांना माहित होतं याच्यामध्ये काय आहे, पण भक्तांना माहित नव्हतं. भक्तांना वाटलं काहीतरी विशेष असेल, म्हणून भक्तही म्हणत आपल्याला इथंच जेवण करायचं. मग काय करायचं, ठीक आहे म्हणत. मग ते ज्या वेळेस ते उघडून पाहिलं भांडं, त्याच्यामध्ये काय झालं ना, तांदूळ भात, म्हणजे हा चमत्कार सहज झाला. विठाला विठाला.
तर चार पाच गोळ्या मारल्यानंतर डाकून गुलाबाचे फुलं झाले. त्यानं विचार केला, कारण तो काही आपल्यासारखा नव्हता एकदम सोडून देणारा. जर बंदूकच्या गोळीचं जर फुल होऊ शकते म्हणे, तर आपल्या जीवनाचं सुद्धा काहीतरी होऊन म्हणे, जीवाचं सुद्धा शिव झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाबाचे पाय धरले, बाबाचे पाय सोडले नाही. मग कालांतरानं पुढं काय झालं ना, तो झाला भक्त. ऐका, मग हा चमत्कार ऐकून सगळं भक्त मंडळी त्याच्या घरी गेले. आज सुद्धा पहा, आज सुद्धा ते आहे जिवंत. एवढाला तोंड आहे एक, एवढं मोठं तोंड आहे, एवढी मिशी, म्हणजे आपला जो कंगो आहे तो सुद्धा चालत नाही, एवढी मोठी मिशी आहे. आज सुद्धा आहे. ते गुलाबी शर्ट घालतात आणि लुंगी लावून घरी ते राहतात. विठाला विठाला. तर सर्व गुलाबाबांचा भक्त परिवार त्यांच्या घरी गेला. ऐका आता पुढं काय झालं. मग घरी गेल्यानंतर पाद्यपूजा वगैरे झाली, चहा पाणी झालं आणि शेवटी दोघांची चर्चा सुरू झाली. ते विचारू लागले भक्त की हा चमत्कार कसा झाला, तुम्ही एवढे मोठे डाकू होते, तुम्ही बाबा कसे झाले बाबा? लोक त्यांना विचारू लागले, सांगा तुम्ही आम्हाला, अहो बाबांनी तुमच्यावर जे उपकार केले ते उपकार तुम्ही आम्हाला सांगा. शेवटी त्याने विचार केला, कारण की बाबांनी केलेले उपकार हे वाणीच्या द्वारे सांगताच येत नाही. आणि शेवटी विचार करून म्हणले, काय सांगू अभंग आहे.
काय सांगू काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय म्हणतात, काय सांगू आता, कारण की संतांनी केलेले उपकार असतात हे वाणीच्या द्वारे सांगता येत नाही. वाणीच्या द्वारे का सांगता येत नाही? त्याचं कारण असं आहे की संत महात्मे जे उपकार करतात हे व्यवहारिक सत्यातले करत नाहीत, हे पारमार्थिक सत्यातले करतात. आणि सत्ता तीन प्रकारची, एक प्रातिभाषिक सत्ता म्हणजे फक्त भासते, काहीच अर्थ नाही. व्यवहारिक सत्तेमध्ये बोलता येते, अनुभव घेता येते. आणि पारमार्थिक सत्तेमध्ये वाणीच्या द्वारे सांगता येत नाही, फक्त त्याचा अनुभव घेता येते. एखाद्या मुक्या माणसाला जर अन्न साखर दिली खायला, त्याला विचारलं कशी लागते, त्याला सांगता येते का? पण त्याला गोड लागते की नाही, म्हणजे आनंद घेता येते, पण वाणीच्या द्वारे सांगता येत नाही. तसंच आहे हा परमार्थ जो आहे, परमार्थातला अनुभव हा वाणीच्या द्वारे सांगता येत नाही. म्हणून म्हटलं जाते काय सांगू, काय सांगू.
आणि दुसरं कारण असं की शास्त्रकार सुद्धा सांगतात, न तत्र चक्षुर गच्छति न वाक न मनो, कारण की ब्रह्मापर्यंत आपलं मन पोचू शकत नाही, आपली वाणी पोचू शकत नाही. ज्ञानोबा म्हणतात, ठाऊक पवता दयाचा मनेशी मुरडली वाचा तो देव होय शब्दाचा चमत्कारू. वाणीच्या द्वारे सांगता येत नाही म्हणून म्हणतात काय सांगू झालं विठाला. तिसरं कारण असं की वाणी हे जड आहे, वा वाणी हे मायेचं कार्य आहे, माया ही जड आहे. जसं प्रकृती महतत्व म्हणजे बुद्धितत्व, अहंकार तत्व, पंचतन मात्रा, पंचतन मात्रापासून एकादश इंद्रिय पंचमहाभूत, म्हणजे वाणी हे जड आहे आणि जड वस्तू कधी चैतन्य वस्तूचा विषय होऊ शकत नाही. चैतन्य वस्तू जड वस्तू वाणीच्या द्वारे सुद्धा सांगता येत नाही. झालं. पुढे सांगतात काय सांगू आता, आता म्हणजे चौथ्याच्या ठाई काहीच करणे नाही, म्हणजे स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह, महाकारण देह, महाकारण देहाच्या पलीकडे गेल्यानंतर आता म्हणजे काय म्हणतात, आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता शब्द फार महत्वाचा आहे आता आताच्या परिस्थितीमध्ये. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार, कारण आई वडिलांचे सुद्धा उपकार असतात आपल्यावर. आई वडिलांसारखे दुसरे उपकार नाहीत, पण आई वडिलांच्या उपकारामध्ये त्यांच्या प्रेमामध्ये स्वार्थ आहे. आपुलियाचा कळवळा अधिक नाही बाळावरी. आता तुम्ही सांगा, तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, तुम्ही जास्त प्रेम कोणावर करता? कोणावर? मुलावर की मुलीवर? मुलीवर मुलीवर करतात बघा, मुलावर करतात. त्यांना माहीत असते म्हातारपणी आपल्याला वृद्धाश्रम आहे, तरी कोणावर करतात? मुलावरच करतात. म्हणजे एका आईला जरी दोन मुलं असले पण स्वार्थ आहे की त्याच्यामध्ये भेद पडते, पण संतांच्या उपकारामध्ये भेद नाही. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार.
उपकार सांगू मी काय, बापन करी ऐसे माया, धरणीचा देखिया रे बाया, अक्षया भय बलराया.
तुकोबाराय म्हणतात, केले उपकार सांगू न किती, बाप न करे ऐसे माय. तात्पर्य काय? काय सांगू आता संतांचे उपकार? कारण संत जे उपकार करतात म्हणजे संत आपल्याला तत्व बोध देतात, तत्वमसी महावाक्याचा उपदेश करतात, अहम ब्रह्मास्मी महावाक्याचा उपदेश करतात, प्रज्ञानम ब्रह्म या वाक्याचा उपदेश करतात, अयम आत्मा ब्रह्म असा उपदेश करतात. नुसतं तत्वमसी श्रवण करून भागत नाही, त्याच्यावर त्याला विधी सांगितली शास्त्रानं, श्रवण मनन निधिध्यासन त्याचा अभ्यास करावा लागतो. तत्चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत्प्रबोधनम एतदेक परत्वंच ब्रह्माभ्यासम विदुर्बुदः. पण असा अभ्यास करत असताना माणसाला झोप येता कामा नये. तुकोबाराय म्हणतात, अभ्यास करताना मला झोप आली, त्या झोपेतून सुद्धा संतांनी मला जागवलं. मज निरंतर जागविते. कारण की अविद्या रूपी निरंतरेतून म्हणजे निरंतर रूपी अविद्येतून मला निरंतर जागवलं. आता झोप म्हणजे काय हो? झोप म्हणजे काय? एकदम सोपं सांगतो. जे आहे त्याचा विसर पाडते आणि जे नाही ते दाखवते, त्याचं नाव झोप. तर काय करते? आपण जे सच्चिदानंद स्वरूप आणला हे झाकून ठेवते आणि काय दाखवते? स्थूल वाहन, मी स्थूल आहे, मी कृश आहे, मी गोरा आहे, मी काळा आहे, असं हे दाखवते. म्हणजे हे झोप या जागेतून तुकोबाराय म्हणतात, संतांनी मला जागविलं, म्हणून त्यांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्यासाठी आपल्याकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी जरी दिली तरी कमी पडते. फार काय सांगू, सर्व अनमोल असणारा जीव जीव सुद्धा कमी पडते अभंगाच्या दुसऱ्या चरणात. काय द्यावे त्याचे व्हावे उतराई. तुकोबाराय म्हणतात, आपल्याकडे सर्वात महत्वाचं काय आहे? जीव. आता पहा, तुम्ही जर प्रवासात निघाले समजा, तर तुम्ही घरून कपडे कोणते घालता? चांगले इस्त्री वगैरे करून कपडे घालता. बसमध्ये बसता, पण त्या त्या सीटावर जर धूळ असेल तर तुम्ही बसता काय? नाही. खिशातला रुमाल काढता, स्वच्छ करता, पुन्हा बसता. ठीक आहे. आणि म्हणजे एवढं प्रेम कुठं असते आपल्यावर? कपड्यावर असते. पण दहा मिनिटात जर सांगितलं कंडक्टर साहेबानं की आता एसटी कुठे जाते? पुलात जाते, पुला खाले. मग आपण काय करतो? कपडे नाही पाहे, पहिले खिडकी पाहतो कुठे आहे आणि खिडकीतून उडी मारतो. मग शेजारचा म्हणते का हो तुमचे कपडे भरत होते ना, आता हातपाय मुडीन ना, सगळं मुडलं चालते म्हणते, फक्त मी वाचलो पाहिजे. जो मी आहे मी तोच आहे जीव. आणि तो जीव तुकोबाराय म्हणतात. आणखी विद्यारण्य मुनींनी पंचदशीमध्ये व्याख्या केली जीवाची, चैतन्यम यदधिष्ठानम लिंग देहश्च पुनः पुनः चिच्छाया लिंग देहस्थ तत्संग जीवोच्यते. व्यापक ब्रह्म, कुटस्थ ब्रह्म, कुटस्थावर आधारित जे अंतकरण, अंतकरणामध्ये पडलेलं कुटस्थाचं प्रतिबिंब तत्संग जीव विच्यते. म्हणजे चैतन्यम यदधिष्ठानम लिंग देहश्च पुनः पुनः चिच्छाया लिंग देहस्थ तत्संग जीव उच्यते. आणि असा जीव जरी संतांच्या चरणावर ठेवला तरी हा कमी पडते. ठेवितो हा पायी जीव थोडा. एकाच वाक्य सांगतो तुम्हाला, जीव लहान का पडते? संतांनी आपल्याला सच्चिदानंद स्वरूप केलं आणि आपण त्यांना जीव, देहाच्या नाशाबरोबर जीव, जीवाचा नाश होत नाही तरी जीवाला अविनाशी सुद्धा म्हणता येत नाही. पहा, दुष्काळ पडला एका जणांना आपल्याला एक पोतभर गहू दिले. काय दिलं? झोपले का तुम्ही? एक पोतभर गहू दिलं आणि पुढच्या वर्षी त्याला भरपूर झालं, त्याला वाटलं चला मग यानं आपल्याला दिलं होतं, देवानं दिलं, कशाला नाही म्हणून एक पोतं भरून त्याला भुसकट भरलं आणि त्याला दिलं. हे बराबरी होते का? नाही. संतांनी आपल्याला सच्चिदानंद स्वरूप दिलं, आपण त्यांना जीव देतो, हा सुद्धा लहान पडते. म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. कसा उपदेश केला हो? सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. सायास करून शिकवला. कसा शिकवला, का शिकवला? तर तुका म्हणे वत्स धेनू याची चित्ती, तैसे मज येते सांभाळते, म्हणून काय द्यावे त्याची व्हावे उत्तराई, ठेवितो हा पायी जीव थोडा.
जीव थोडा
सिद्धेश्वर श्री संत गुलाबबाबा पालखी सोहळा सर्व वारकऱ्यांना ज्यांच्याकडून अन्नदान आहे असे श्रीमान श्री रितेश भाऊ रमेशलालजी जयस्वाल त्यांना त्यांचा सर्व जयस्वाल परिवारांना सुख समृद्धी ऐश्वर लाभो अशी आपण बाबांच्या चरणी प्रार्थना करून झालेली सेवा बाबांच्या चरणी समर्पित करू. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली हे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली. ओम गुलाब बाबा नमो नमः, श्री गुलाब बाबा नमो नमः, श्री गुलाब बाबा नमो नमः, नमो नमः. ओम गुलाब बाबा नमो नमः, श्री गुलाब बाबा.
पंढरीनाथ भगवान, संत शुभराव भगवान, वैकुंठवासी माता की.